हॅलो मित्रांनो, आपल्यांना वाघिवलीचे सरपंच जगदीश भाऊ विशे यांचा कॉल आलेला आहे. MIDCमध्ये कुठल्या तरी पाण्याच्या टाकीमध्ये एक साप अडकलेला आहे. त्यांनी फोटो पाठवला आहे, त्यांना असं वाटतं की तो कोबरा आहे, पण ती धामण आहे मित्रांनो. तर आपण रेस्क्यूला चाललेलो तिथे, बघूया रेस्क्यूला काय होतं ते. धामण आहे.
धामण आहे का?
हॅलो मित्रांनो, टाकीमध्ये 2-2.5 फुटाचं पाणी आहे आणि टाकीची साईज बघताय तुम्ही, खूप चांगली आहे. आतमध्ये रॅट स्नेक आहे, काही टेन्शन नाही आहे, पण तिला बाहेर निघता येणार नाही आहे, त्यामुळे आपण आलेलो आहेत. पाणी जास्त आहे, बघूया रेस्क्यू कसं होतं ते. <laughs> त्याची काय आवश्यकता नाही आहे तशी, ती फक्त निघली तर बरं होईल. आपली टाकी पण बरीच मोठी आहे ना.
हो, इथपर्यंत आहे.
मग उतरायचं, उतर बघा, ट्रॅक आहे ना, जाऊ मग.
करू.
इथं काय काढलं तरी काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे,
काय ना प्रॉब्लेम.
ट्रॅक काढलं तरी चालेल.
व्हिडिओचं बंद कर.
मित्रांनो, पाणी जरा जास्तच खोल आहे, त्यामुळे उतरण्यासाठी आता आपल्याला पॅन्डोचा त्याग करायला लागणार आहे. तर थोडी व्हिडिओ कट होईल आपली आणि बाकीचा व्हिडिओ पण तसंच रेस्क्यू करणार आहेत.
प्रॉब्लेम याचं आहे माईकचं.
तर मित्रांनो, समोर आपल्या रॅट स्नेक आहे, ती दिसू शकते तुम्हाला आणि पाणी खूप जास्त आहे, त्यामुळे ती मस्तपैकी फिरत आहे. दादा बोललेत मला एकच साप असलं तर नशीब, आणि खरोखर दुसरा साप असलं तर जाम रिस्की होईल. ठीक आहे, पकडलेली तर आहे.
भेटली का?
ये ले,
मोबाईल घेऊ.
इसको ले, अभी इसको ले.
व्हिडिओ बंद कर, चालू ठेव व्हिडिओ.
मित्रांनो, मी सध्या ह्या कंडिशनमध्ये आहे, त्यामुळे रेस्क्यू इकडे चालू आहे.
जास्त वेळ नसते राहील ना ते.
हा, सध्या अजून एकदम फ्रेश आहे ती, म्हणजे जास्त काय त्रास झालेला नाही आहे तिला, जास्त वेळ नाही आला.
जास्त वेळ नसेल झाला पडून.
म्हणजे पाणी हे करायला आलं ना तर त्याला लगेच समजलं.
कसं पाण्यातला साप नाही ना, जर थोडा वेळ अजून राहिला असता ना, एक दोन दिवस 3 दिवस, तर मग तुला त्रास झाला.
हां हां, म्हणून मी पण हे केलं लगेच, तर म्हणलं तुम्हाला फोन करू द्या.
नाही, तुमचा सपोर्ट चांगला आहे आम्हाला. आम्ही प्रत्येक गावात असं एक एकच माणूस शोधतो ज्याचा एवढा तरी.
प्रत्येक प्रत्येक पण पकडतो ना व्यवस्थित.
हां हां
चालू आहे ना.
तशी हिला मग पकडायची पण गरज नाही, इथंच सोडून दिली तरी होईल.
तरी रॅट स्नेक म्हणजे धामण किंवा आंधळ आपण MIDCमधून रेस्क्यू केलेली होती आणि आपल्याला कॉल करणार होते जगदीश दादा विषय. ते मुळात वाघिवलीचे आहेत आणि त्यांची आपल्याला नेहमी मदत असते. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की त्याला पकडायची गरज नाही, पण ती टाकीत अडकलेली असते, पाण्याच्या टाकीत, तिला बाहेर पाडता येत नव्हते आणि तिथेच तिला त्रास होऊन ती मेलीसुद्धा असती. म्हणून तिला रेस्क्यू करायला आपल्याला त्यांनी बोलवलं होतं आणि तिला रेस्क्यू केलेलं आहे आणि आपण तिला लगेच इथे रिलीज करून देत आहोत.